नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात नुकताच छोट्या पाहुण्यांना सांभाळण्याचा टास्क पार पडला. या टास्कमध्ये निक्की आणि तिच्या टीमने बाजी मारली. निक्कीची टीम जिंकली असली तरीही चुकीचं वर्तन करून तुम्ही विजयी झालात असा आरोप खेळ संपल्यावर बी टीमकडून करण्यात आला. मात्र या सगळ्यात घरात एक नवा वाद निर्माण झाला आहे. निक्कीने वर्षा उसगावकरांबद्दल घरात केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या सर्वत्र नाराजी पसरली आहे. घरामध्ये टास्क सुरू असताना निक्कीने बी टीमच्या सदस्यांच्या बाहुलीचा एक पाय तोडला. त्यामुळे वर्षा यांनी निक्कीने बाहुलीची मुंडी का तंगडं तोडलं असं म्हटलं. यावर प्रतिउत्तर देताना निक्की म्हणाली, यांच्या भावना बघितल्या का? एका आईचं प्रेम काय असतं हे तुम्हाला काय माहीत, असं निक्की वर्षा उसगावकरांना म्हणते. तेव्हा अंकिता हे वाक्य ऐकताच प्रचंड भावूक होते. ती रागात निक्कीला म्हणते, हे तुझं हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. आताच बिग बॉस म्हणाले हा मानवी भावनांचा खेळ आहे आणि मॅमना तू जे बोलते ते सहन होणार नाहीये. त्यांच्या मातृत्वावर जाऊ नकोस निक्की, तू चुकीचं बोलतेस. मात्र यावरही निक्की काही थांबली नाही. तिने याबाबत अंकिताशीही वाद घातला. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी किचनमध्ये काम करत असताना निक्कीने वर्षा उसगावकर यांची घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली. मी आईबद्दल जे काही बोलली त्यासाठी मी मनापासून सॉरी बोलते असं ती वर्षा उसगावकरांना म्हणाली. मात्र बिग बॉस मराठीच्या घरात घडलेला हा सर्व प्रकार पाहून नेटकऱ्यांनी आता प्रचंड संताप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. वर्षा उसगावकर यांच्या मातृत्वाबद्दल बोललं गेलंय हे लाईव्ह स्क्रीनवर बोलणं अतिशय चुकीचं आहे. खूपच फालतू खेळ आहे. या निक्कीला वर्षाताईंच्या मातृत्वावर बोलण्याचा अधिकार कोणी दिला? आता निक्कीने हद्दपार केली आहे. पहिले तिला घरातून हाकलून द्या, नंतर माफी मागून काहीच उपयोग नाही. स्वतः स्त्री असून दुसऱ्या स्त्रीच्या मातृत्वावर बोलणं कितपत योग्य आहे यांना लाज वाटली पाहिजे. तिने वर्षा उसगावकरांची नाक घासून माफी मागायला पाहिजे. त्यामुळे निक्कीने केलेल्या या वक्तव्याविरोधात सध्या सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.